काय करू राहिली?
काय नाही, साफसफाई करते, लई झालं इथली गोण्या ह्या त्या.
असं का? बरं, आता मी का नाही जातो गावात.
काला?
गावात काम आहे मला थोडं.
बर.
हां, आता तू काय करशील?
जेवण केलं का?
नाही नाही, जेवण नंतर करतो दुपारी 12-1ला.
आता दुपार झाली ना, आता किती टाइम हो?
नाही नाही, थोडं येतो गावातून चक्कर मारून.
बरं या, मी आवरून घेते तोवर या गोण्याच्या घड्या गिड्या मारून ठेवते.
हा हा, ते सगळे ती सावरून ते गठुडे चांगले बांधून घे.
हे पण नाही खाली आलं ना. हा.
मी आलो का मग ते चक्राला जातो मळ्यात. हां, चालेल ठीक.
बर, लवकर या फक्त.
हा, लवकर येतो मी.
हा.
चालेल चालेल, काम आटपून घे बाकी.
हा. चला ते गोण्या गिन्या सगळं आवरून घेते, मग दादा येतातच.
मला सीताफळ आली नाही. आले म्हणलं बरं सीताफळ खायला भेटते. एक राहिलं नाही आज. कोण नेते तोडून? हा हा ज्यानं पडकेला असेल आज ज्यानं लय सवय घाल येतो बरोबर. मी नसलो का बरोबर सीताफळ तोडून येतो. स्वतः गाड जाताय ना, मी ते ज्यानाकडे जाऊन पाहतो, त्याच्याकडे शेवग्या सांगायला त्या देतो मला पाहू दे ना आता. काय ज्याना काय
का बाबराव?
काय करू राहिलाय?
अहो चालेल, आपण ध्यान नाही ठेवी.
हा.
पहा म्हणलं भाजीला सांगा, रात्री सांगत नाही राहिलो.
अरे तू ते मग तुझ्या शाख मा एक एक झाडाला सीताफळ ठेवलं नाही.
आपण दोघं असं मोकार फिरतो आणि आपल्या मागे हे असं करते लोक.
त्याला मला चांगला डाऊट होता. मी म्हटलं तूच नेतोय काय सीताफळ तोडून?
काय काय कोणीकडे काम काढ.
काय काय झालं तू दिसला, म्हणलं चला, म्हणलं याच्याकडे शेवगा शेंगा न्यावं म्हणलं बाजूला.
हा. आणि मीच पाहत होतो, मला आवडते.
हा हा.
तोंडाला चव नव्हते, खावा म्हणलं तर.
ते मलाही आवडत शेवगा शेंगा काळ्या मसाल्याचे.
पहा बरं, ऐका आता एवढं मोठं झाड आहे की शंकर दिसू राहिली का?
हा ना मग. नाही हो, काहीच नाही राहिलं. लोकांना ना भाऊ फुकटच लय लागत खायला, चोऱ्या चाऱ्या करून खाते हो.
चला मग ते सख्याकडं जायचं होतं आपल्याला.
चल ना मग येऊ चल.
ते पोरगे पहा.
मला हा मला तिकडे जायचं नाही काही काम तर चल इकडे काय करतोय. हा, चल येऊ जाऊ चल.
चालतं, चला मग येऊ जाऊ.
एकच राहते घरी, कोण राहत नाही. जर आली ना.
म्हणून म्हणलं या चक्कर मारून मोकळीची म्हणती.
हा मोकळीच म्हणजे जर काय माणूस ना, जर आली तर घेऊ बोलू कामाला. हा?
सगळे झाले गोण्या गिन्या आवरून,
चला.
हा.
घरात जाऊन पाहते आता काही काम आहे का आता. हे का ते काय
लयच पसारा आहे सांग आमचा. काय ना?
हो.
झालं?
काय चाललंय?
काय नाही, हे काय आवरत होती, काम लय पडले.
तोय दादा
ते गेले बाहेर.
हा गावात दिसते होती बाबा मला, म्हणून तर आलो म्हटलं चला मग.
हा, ते त्यांना काहीतरी काम होतं ना, मग गेले ते गावात.
हा का?
काय चालू होतं का?
हे गोण्यावर चालू झाले, सगळं खाली आलं होतं हो.
बरं मग काम होतं तुझ्याकडं.
काय?
दोघांचे काम होतं.
मोकळीच आहे तू?
तू मोकळे आहे का?
हा, मी मोकळीच आहे.
हो मोकळीच बाबा.
हो मग
हा,
जमलं मग काय.
जरा मोकळेच बरं का.
काय काम आहे तुमचं?
होतं काम असं.
हम्म.
काय नाही, आमच्याकडे ना वाकून काम आहे, वाकून करायचं फक्त आपल्याला.
काय?
वाकून?
हा.
हा लावण्या ना.
असं काम आहे वाकून लावून बिवून?
हे का असं?
हा का?
हा.
ते मळ्यात गेला सांगून काय आहे काय नाही.
मला गेल्या का काय ना तुला?
मळ्यात करायचं का वाकून?
हा.
हा, पण मग आधी सांगतो वाकून करावं लागेल तुला आमच्यासोबत.
मी याच्या आधी कोण करत होतो वाकून?
अहो माय बायको करीत होती, पण आता ती पूर्ण जाम झाली, थकली ना हो वाकून वाकून.
मग आता वाकून एवढं दम नाही धरायचा हो मला बी.
काय पाय तू
नाही, पाय दुखतो, माझ्या सवय नाही ते वाकून.
पाहते.
आताची पोरगी काय काय तू बोलती? अजून तो बाप चांगला चांगला वाकून तू म्हणती हा?
हा, जेवण पोरगी ते म्हणते मला जमत नाही वाकून करायला.
मग आणि काय बोलती तू? हा?
दम धरते का एवढ्या दिवसभर वाकून लावण्यानं बसले?
मग काय तो आराम करीत आपण.
म्हणजे बरं जाऊ, तू पैसे वाढून देऊ आम्ही.
किती देसान?
तू काय मग घेशील ते सांग मला. अगं तू बोल किती घेशील आम्हाला.
500 रुपये.
पण तो वापायचे ना.
हा.
ए 500 म्हणते, दे तू 250, मी 250, मग त्याला काय करणार?
100 रुपये वाढून दिले तरी चालतील, कारण की मी वाकल्यानं लावण्यानं
अच्छा.
हो बरोबर आहे ना आता.
लय लय जड काम आहे अहो ते.
पण दम दम धरायचं नाही तर मधूनच येशील पळून.
हा पाय बर का.
हा, धरेल दम मी.
आमचं काम राहील अधुरं.
ए दरेल
हा.
नाही, काही बसल्यानं मी करील मग.
जाम. अगं
बसल्या ना?
हा.
नाही नाही नाही.
बसल्या नाही ना भाई, लय अवघड आहे तिला.
होय का?
नाही, नास होईल मग कामाचा, आमच्या आमच्या कामाचा.
नाही आमचा नाश होईल मग, जमणार नाही ना मग एवढं खास.
एवढे पैसे काय देऊ राहिला आम्ही?
मग 100 रुपये वाढून द्या अजून, मग मी दम धरील.
ए दे 50 50 दाखी दोघं जण.
अरे लय आवडू पोरं
आता मग आता तिला माहिती आहे, आता तिलाही माहिती आहे, आता यायला दोघायला गरज आहे.
ते कामच तसं आहे ना, एवढं हार्ड काम करायचं. कंबर दम धरल का बरं? माझं मन का जाईल मोडून जेवणपणातच.
हा बरोबर नाही मग खरी बात आहे.
अरे तुला एकटील नाही, आम्ही संग राहणार आहे. आपलं तुला ना
आम्ही दोघं करणार आहे ना.
तुम्हाला सवय येते रोजची.
आम्हाला मिळून करायचं आहे ते, आपल्याला वाकून करायचं आहे ते काम.
तुम्हाला रोजची सवय येते, मला नाही सवय.
अहो आम्ही रोज नाही करती,
हा,
बरं जाऊ ठीक आहे.
आजच करून पाहायचे आम्हाला.
बरं जाऊ दे, आजच्या दिवस पाहू द्या मला काय होतं काय नाही, मग उद्यापासून पाहू.
हा
बरं जाऊ, 600 रुपये म्हणते मी.
हा,
मग तू 300 दे, मी 300 देतो.
चालेल.
ते काही करा तिकडे, पण 600 रोज द्या.
पण हे बाय आता जर नेलं तुला तर संध्याकाळी तुला आणून सोडून.
हम्म. बर बर
हा काय हो, बरोबर नाही म्हणजे तू बरोबर तो मला फोन करून सांगून दे, नाही तर मग तो आप यायचा आणि विचारायचा कुठे गेली पोर, सांगू दे त्याला फोन करून.
हा हा, इकडंच पाहत बसा.
बर,
जर मा फोनवर करते का?
आणि काय या?
द्या बरं.
हा वाकून काम आहे म्हणा, दोघा जणांचं करायचंय, सांगून दे.
हा.
ते लावते.
हा
हॅलो.
हॅलो.
हा दादा, कुठे हो?
गावात आहे.
अहो ते बाबूराव काका ते आले घरी दोघ जण.
हां.
ते मला वाकून लावण्यान काम आहे आमच्या इकडे.
काय काम आहे?
काय माहित आता मळ्यात हे काम.
अरे आपल्या घरातलं आवरायचं होतं. हां.
आता सगळं आवरले, आता जाऊ का?
आजचे दिवस करू दे म्हणा.
हा, आजच्या दिवस करू द्या, 600 रुपये रोज आहे.
बरं बरं, ती जाईल लवकर.
तो तो ज्याला एक ज्याला 300 देणार आहे आणि बाबराव देणार 300.
मग तुम्ही घरी या लवकर, जेवण बिवण करून घ्या. हा, दोघं 300 300 देणार आहे तर.
बरं बरं, चालेल.
जाऊ का मग?
हा जा.
काय म्हणलं तो?
जाय म्हणून.
जाय म्हणले तो आपल्याला काय कर काय काय बाकरी घेतली मोकर बाकरी आपल्याकडे.
ते भाकरी गिकरी घेऊ का डबा घेऊ? हा,
आणि बाबरावच करू ना
हा माझ्या घरून आणतो मी, चाल काय घाबरू नको.
चला मग.
माझ्या बायको स्वयंपाकाला ठेवलं मी आता.
हा का?
फक्त काय वाकायला कोण नव्हतं ना इकडे, म्हणून मग तुला न्यायला आलतो.
हा,
चला.
बरं झालं तू भेट.
मोकळे म्हणून आहे का नाही?
हा तो मग नाही आम्ही दुसरी पाहिलं काय झालं.
का हो काका, किती लांब आणला आता? कुठे आहे?
अगं मग आपल्याला जागा इकडच आहे ना गे.
इकडचे लय लांब आलो ना आपण.
हा राणा आमचं इकडच आहे ना गे.
बाई किती लांब आहे हो.
बरं मी काय आता वाकपो करू सुरुवात.
हा हा सुरुवात करू कुठे तर?
हा माझा कुठं आता
अहो तिला आपल्याला समजून सांगावं लागेल, वाकून करायचं म्हणल्यावर तिला अनुभव आहे का नाही आहे.
हा मला अनुभव नाहीये ना काही.
कधी
तो आज करेल नाही वाकून?
नाही.
अरे अरे
तिची एक तर पहिलीच वेळ दिसू ती अशी विचारू राहिली नेमके काय कुठं आणलं कुठं आणलं.
हा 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 हा
बरं हे बघ आता करू सुरुवात तुला सांगायला. हा तो वापा तुला धर.
वाफा
हा कांद्याचा. हा हा सरळ धरायचा रे बाय, असं उभं राहायचं.
सरळ का? हा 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 हा
हा असं उभं राहिली. हा, वाक खाली. हा उपट का बाळ इकडचं तिकड आहे. हा
हा
तिला चांगलं सांगा.
रे बाय कांद्यावर पाय द्यायचा नाही, कवळा माल आहे तो जर तुडून
लई कंबर दुखते हो आता.
मी तर हो मी इथं वाकून देत शेजारी.
हा तू तिला धर जाण्या वाक का जाण्या तुझी खाली.
मला सवय नाही, मी आज वाकून करून पाहतो.
का हो काका, हे काम होतं का वाकायचं?
हा हा ना बाई, मग तुला काय वाटलं?
मला वाटलं काय वाकायचं बाई, कांद्याचं काम होतं काय ना वाकायचं.
काय वाकायचं मग वावरात काय वाकीत राहते मग आता हे आपण गवत उपरायला याला वाकून नाही म्हणतं काय म्हणतं?
हा मला नाही माहित ना तुम्ही. मग तुम्ही सांगितलं गवत उपटायचं म्हणून, तुम्ही सांगितलंच नाही. मला काय काम आहे वाकूनच आणि काय नाही.
अहो, मग मळ्यामध्ये काय काम राहतं वाकून?
अरे बाई तुला मळ्यात आणलं म्हणजे आता कांदे नाही मग तू वाकू
बाय बाबूराव मी म्हणलो ती नवीन आहे.
हे
नको ते. हे बाय लय खाली कांद्यावर पाय देती.
नाही नाही, हे काय गवळ उपटत
हा
बाबा नाश करू नको त्यांच्या बायाच्या ना बस बस सारा नाश झाला.
बाई, हे काम होतं वाकूनच ना.
माझ्या बायकोच आहे ना बाई, बर का बर का पाय, माझ्या बायकोच आहे ना असं वाकू वाकू नाही ना पुरा कंबड गेलं कामातून.
आता पहिले आल्यावर ना सांगितलं वाकून म्हणजे कांद्यातच आहे म्हणून. हा?
ते
हा का?
अहो त्यांची बायको बसूनच घ्यायची डायरेक्ट.
मला म्हणा डायरेक्ट बसून घ्यायची.
मी बसून पाहू का जरा?
नको ना आहे
अय 600 रुपये घेतले घरी वाढून, तुला काय बसत दिले काय?
बसायला दिले काय आता वाकूनच करायचं आपल्याला वर.
तुला दिवसभर वाकून करायचं आमच्या संग आता.
चला करा मग वाकून.
चाल करा सुरू बाबूराव.
चला. वागता येते का तुम्हाला?
मग
हा ना.
अरे बाबूराव आपल्याला वाटलं हे मोकळी पण हे लय दिवसभर डोकं उठा नाही
बाई ग.
लय डोकं उठाड खायचं काय माहिती.
हो काका, बाई मला तर ताण लागली हो.
तिला काही वाकून करायचं माहित नाही राव.
तुला ताण लागली काय?
हा
तू याच्या आधी काय बासल्या करत होती का?
हा बसले करत होती.
बासल्या ना
हा मी कांद्यात काम केलंच नाही ना, असं वाकलं ना
मग तू कुठं करायची कुठं करायची?
मग काय?
आमच्या वावरात.
मग तुझ्यावर काय काय करेल होतं का?
नाही तिकडं ते हे घास होता घास.
मग घासात चालत काय?
अहो तिला फक्त खुरपाचच आहे.
अगं ते काय होतं माहिती का, घासात आहे ना बसले ना चालत, पण कांद्यात नाही चालत बसले ना.
हा खुरपाय. हा का? आमच्याकडे कांदे नाही ना घास.
तुम्ही दोघंच करा, ती एक तर नवीन हळूहळू चालून द्या तुमचं.
असं कर तू पाणी आणायला जाय, पाणी घेऊन ये बरं आम्हाला.
हा
जनेव पाणी घेऊन ये.
हा पाणी घेऊन या बरं, तेवढं तरी काम मला ताण
हा तिला शिका जरा हळूहळू करायचा.
हा चालेल.
मी येतो पाणी घेऊन.
ए वाक ना.
वागते ना.
चल माझ इकडे वाकू वाकू जाम झाले.
बाई पैसे काय फुकायचे नाही, पण तुम्ही माणसाला लय करून घेता हो असं हळूहळू हळूहळू.
आता मग करायलाच आणले तुला का काही?
हा, जरासं उभं नाही राहत बाई तुम्ही.
हा नाही नाही नाही, 600 रुपये घेतले तो का फुकट घेतले काय?
का का जरासं बसता का हो?
नाही इकडे नाही बसायचं, त्या कडाला जायचं.
तुम्हाला गोष्ट सांगते ना, जरासं बसा.
काय काय नको ना, नको, तिकडे गेल्यावर सांगू आपण. तिकडे गेला आता पाणी आणायला.
मग त्या येईल ना ते त्याला,
नाही ना, नको ना, तो आलोच मजा येईल आपल्याला.
तो काल आपल्या दोघांच्या मन.
हा नको नको, आहो तू आहो.
चला मग पटकन पटकन चला बरं, मला लय ताण लागते. येते का नाही पाणी? किती टाइम आता गेला.
नाही नाही, आणले पाणी, ज्याने पाणी पाणी आणले सोय नाही राहणार.
हा ना,
हा
तुम्ही याच्या आधी वाकायचे का हो?
अहो बरोबर, नाही नाही, याच्या आधी कधी वाकलं नाही अजून.
मग
आता तोमुळे वाकायचं काम झालं, बाय बेटा ना.
तुमच्या बायको संग वाकत नव्हते
नाही ती करायची ना वाकून.
एकटी?
हा एकटंच करायची.
बाई बाई, मी काही होत नाही आता है ना?
हा तिने मला कधी वाकून दिलं नाही.
नाही
नाही आता हे तुला जोडी नाही कोणी म्हणून आता मला करणं भाग झालं तुला सांगू.
तुम्ही माझ्या संग वागता का मग?
मग
वाका मग. इथं नाही गबळ आला ना?
ए बाई, ए, अगं आज बसू नका का तू?
काय हो?
तुला आज जर बस असेल ना पहिली वावर बाहेर नाही.
अहो
हा रुपये जाणार नाही. चाल निघ.
इथून इतकं आणलं, 100 रुपये द्या.
हा निघ बाहेर निघ. तू निघ बरं बाहेर. तू उद्या करून नाही सगळे काय ते तोडून राहिले.
100 रुपये, 100 रुपये द्या.
निघ बाहेर.
हा चालले मी, एवढं काय बोलता?
हा चाल निघ. यायची म्हणा साखीची.
येतं जायचं वाकून घ्या आणि लावून घ्या, त्याचं बोल नाही करून घ्या.
हा मला साख्याची पोर लय हुशार आहे. हा हा नाही अरे काय
ते पण काम सांग येऊ नका, दारात नाही यायचं.
हा दारात नाही आला काय बाई गेल माय मी वाकून करून जाण्यांनी. हा
अ अरे पायल,
काय
काय आता जराशी टेकलीत लगेच काढून दिलं वावराच्या बाहेर मला.
काय झालं? कुठं चालली ती? अहो अरे, एक तर बाया भेटत नाही वाकून करा आणि तुम्ही दिल्या काढून.
अरे मग टेकून आता टेकून राहील का जगल का मावाले कांदे? हा मग
अरे बसली ती काय?
काय तरी नेमकंच बसली होती, उकडच होती काय बस बस बस.
जर मला वाटलं तू नवीन आहे, जमणार नाही, जा, जा.
हा तुला जमणार नाही, आम्हाला कळायलाच होतं.
आम्ही चालली ना, कशाला मग बोलायला लागले.
जाय जाय वय. ती सख्याची पोरलेला होय ती मला माहिती आहे तिला रे.
तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं, जरी मोकळे ना जमणार नाही, ते घरीच पंचायती केली.
हा, हा. पण मी म्हटलं घेऊ शिकून साकून तिला.
नाही नाही, तुमच्या बायावानीच तब्येत आहे, ती बसत होती नाही काय बसणार नाही का?
हा ये बोकार जनावर झाले गाडचं.
मग जर ते चाल मोटर चालू आहे ना.
हा आता मोटरचं काय झालं का?
काय माहिती काय झालं.
झालं तो यायला बरोबर गाडची. डीपी पाहून आलता का नाही?
मग.